नमस्कार मंडळी, मी विकास मांढरे. या चॅनलच्या माध्यमातून अपरिचित परिचित व्यक्तींचा विकसित कुटुंब घडवताना झालेला संघर्ष अनुभवणार आहोत. या मुलाखतपर कार्यक्रमात आपले स्वागत करतो. आजच्या या भागात आपण भेटणार आहोत त्यांचे संपूर्ण आयुष्य, ज्यांचे संपूर्ण आयुष्य बळीराजाची सेवा करण्यात घालवले व कृषी उत्पन्न बाजार समितीत कर्तव्य बजावत असताना असंख्य शेतकरी वर्गाची कामे मार्गी लावली व जनमानसात जाधव साहेब अशी त्यांची ओळख निर्माण केली. अशा हसतमुख प्रेमळ स्वभावाच्या जाधव साहेबांचा जीवनपट उलगडण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. अण्णांचे मूळ गाव लातूर जिल्ह्यातील, उमरगाव तालुक्यातील, हं?
नाही, उमरगा तालुका, डिस्ट्रिक्ट उस्मानाबाद. धाराशिव, आता धाराशिव आहे ना, धाराशिव जिल्हा, तालुका उमरगा.
हा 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 धाराशिव जिल्हा, तालुका उमरगाव या गावातून मजर दरमजर करत नोकरीच्या निमित्ताने शिक्रापूर या गावी स्थायिक झाले. त्यांच्या आयुष्यातील प्रवासाचा कटू गोड अनुभव त्यांच्याच वाणीतून ऐकूयात. भेटूयात रघुनाथ जाधव अण्णा यांना. नमस्कार अण्णा, आपली ओळख प्रेक्षकांना करून द्या. बोला बोला.
मी गावी असताना काही दिवस शेतीचं काम केलं मी.
हम्म,
5-5, 5-10 वर्षाच्या अंदाज अशा हिशोबाने काम केलं.
हम्म,
शेती करत असताना मग काही ठिकाणी मी बैलाच्या जीवावर कामं केले.
हम्म, हम्म,
बैलांच्या जीवावर मी साबली लोकडी नांगर हाकले.
हम्म, हम्म.
नंतर काही दिवस कातडी मोठा सुद्धा हाकल्या त्या काळात.
त्या काळातल्या मोठ्याची पण.
कातडी मोठा हाकल्या. 5-7 वर्ष मी शेतीच्या संदर्भात भरपूर काम केलं.
हम्म.
पहाटे उठून 4 वाजता 50 ते 60 घागरी पाणी खांद्यावर वाहून यायचो घरी मी. लोकांची नोकरी केली मी शेतीमध्ये त्या काळात.
हा, शेतीमध्ये.
आणि 50 ते 60 घागरी त्या टायमाला लोखंडी घागरी असायच्या.
हा, मोठ्या पितळीचं.
आडातून शेंदायचं आणि ती पाणी घरी येऊन द्यायचं.
हा हा.
अशा 50 घागरी पाणी रोज व्हायचं.
हो.
ती सगळं झाल्यानंतर मोठं कुटुंब आमचं, सगळे चुलते सगळे एकत्र असं 50-60 लोकांचं कुटुंब होतं आमचं.
कुटुंब मोठं होतं म्हणजे अण्णा तुमचं.
नंतर मग चुलते वेगळे झाल्यानंतर सुद्धा आमच्या घरात 25-30 माणसं होते. 5-6 जण भाऊ, त्यांच्या बायका, पोरं, अमुक तमुक, 20-22 माणसाचं कुटुंब सगळं. मग तदनंतर मी ती करीत असताना मला त्या टायमाला ती जिथं नोकरी केली त्या ठिकाणी मला त्र्यंबक लक्ष्मणराव माने माजी सरपंच आमच्या गावचे होते.
हा हा, गावचे होते.
ती 3 गावचे सरपंच होते काही दिवस ती. त्या टायमाला आमची वाडी आणि येणेगूर, 2 वाड्या येणेगूरच्या मध्ये अंडर होत्या.
हा, वाड्या असायच्या बरोबर. हा, आणि तीन.
तर तिन्ही गावचे सरपंच म्हणून आमच्या गावचे त्र्यंबक माने आणि शिवराम कारभारी जाधव माझी भाऊबंधच, ही सरपंच म्हणून 5-5, 10-10 वर्षे कामे केली.
हा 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 हा. हम्म, हम्म.
त्यांच्या ह्याच्या संदर्भातच थोडंसं मी काय गोष्टी त्यांच्या वडील माणसाच्याच काय गोष्टी मी समजून घेऊन काय गोष्टी मी पुढं थोडंसं
हा, मग बरोबर आहे. नाही, अजून आपलं वय लहान असताना आपण त्यांचं मार्गदर्शनाखाली चालतो पुढे.
हा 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 नाही नाही त्याचं मार्गदर्शन झालं मला.
हा.
त्याच्यानंतर परत नंतर मी 1967 साली, 66ला माझं लग्न झालं आणि 1967ला मी गाव सोडलं.
हा, 66 मध्ये. हम्म, हम्म.
गाव सोडलं म्हणजे कशा करता सोडलं हे मी सांगतो.
हा, हा.
जमीन भविष्याप्रमाणे आमची 18 एकर जमीन, मला ते 3 एकर जमीन आली.
हम्म, हम्म. हा.
ते पण त्या टायमाला आई वडील असल्यामुळं त्यांना जमीन थोडी ठेवली.
हम्म.
मला काय मला वाटतं की एकर का 1.5 एकर काय ते अशी. मग ते त्या टायमाला आम्ही एकत्र असताना आम्ही एका चुलत भावाची 4.5 एकर जमीन खरेदी घेतली होती.
हम्म, हम्म.
5,500 एकरने काय ते घेतली होती माझ्या अंदाजे 16,500ला 4.5 एकर, एकत्र कुटुंब असताना.
4.5 एकर. काय तर.
नंतर ते 64च्या मेळात काय ते ती आमचे चार भाऊ वेगळे निघाले.
हम्म, हम्म.
मग त्याने आम्हाला काय म्हणलं, मग त्या टायमाला आम्हाला ते शेतीचं थोडं कर्ज होतं ना घेतलेल्या.
हा, हा.
मग काय ते तरी सुद्धा आम्ही काय पैसे रोख आमच्या दोन दोन भावाच्या गळ्यात ते अमकं तमकं मोडामोडी करून मिटवलं, पण तरी पण थोडं कर्ज राहिलंच की.
हम्म, हम्म. हा, हा.
आणि ते तर वेगळे झाले. मग आता काय करायचं? मग आमच्या इशारात 3-3, 4-4 हजार कर्ज आले.
हम्म.
आम्ही दोघं धाकटे भाऊ, दत्तात्रय पांडुरंग जाधव आणि रघुनाथ पांडुरंग जाधव, आमच्या दोघांचे लग्न अजून व्हायचे होते.
हम्म, हम्म. हम्म.
मग ते कर्ज आले, आम्ही त्यांना काय म्हणलं, बा मला कर्ज तुम्ही देऊ नका आणि तुम्ही आमचे लग्न करू नका.
हम्म.
का करू नका? तुम्ही जे विचार करू नका आणि आम्हाला विचार नका.
हम्म, हम्म.
आम्ही आमच्या आमच्या पायावर जसं आम्हाला परमेश्वर साथ देईल तसं पाहुणे मिळतील, आमचं लग्न होईल, काय तर होईल आमचे आम्ही.
हा. आमच्या, हा, हा. आमच्या कष्टाच्या ह्याच्यावर आम्ही करू ते.
आम्हाला कर्ज देऊ नका.
हम्म.
आमच्या ईशाला काय असेल ते 5-10 कोटी जमीन राहू द्या, आम्ही आमच्या पायावर लग्न करू. पुढं काय दिवसांनी माझं 66 साली लग्न ठरलं, गावातीच मंडळी आहे माझी, रंगनाथ चव्हाण म्हणून.
हम्म, हम्म.
त्या टायमाला ती लग्न ठरल्यानंतर 66ला माझं लग्न झालं. लग्न आता 67 साली मी गाव सोडलं.
हम्म.
मग त्या 250 रुपयेमध्ये मी आमचे एक नातेवाईक आहेत भुसारे म्हणून, विष्णू भुसारे, 250 रुपयात मी 5 वर्ष जमीन त्यांना खायला दिली त्या कर्जात त्या टायमाला.
हम्म. असं. हम्म, हम्म. हम्म, हम्म. त्या हो, थोडी.
मग सोडलं गाव.
आणि नंतर
गाव सोडत असताना माझा रुपया नव्हता, यायचं कशाने?
हं, हा. पुढचा प्रवास कसा?
स्पष्ट सांगतो बरं का, ही खरी गोष्ट आहे, हिच्या आजीला माहिती आहे सगळं.
बरोबर आहे ना, असं ना. हम्म, हम्म.
मग त्या टायमाला मी काय केलं, गावात शेताकडे जाताना येताना एक बैलगाडी शेण जमा केलं
हम्म.
आणि ते देवळा शेजारी चिंच झाड आहे मोठं आमच्या गावी, मालिंगरायवाडी, ग्रामपंचायत मालिंगरायवाडी म्हणून आहे आता.
हम्म. हा, हा.
त्या टायमाला येणेगूर खाली वाडी होती, आता आमची पंचायत वेगळी झाली.
हम्म, हम्म.
मग ती शेण एक गाडी जमलेलं, आता त्याला गिऱ्हाईक मिळणार आणि त्या टायमाला कोण घेणार हो? दिलं तरी बी ते पैसे द्यायचं नाही, काय नाही, त्रास द्यायचं.
हम्म, हम्म.
जुनी लोक कशी हट्टी लोक असायची.
हा.
मग 10 रुपयाला मी ती शेणाची गाडी, एक दत्तात्रय त्याचा अण्णा चोरटे, आता त्याने जाधव लावून घेतले आमचं अण्णा, ते ठीक काय असेल ते असेल.
हम्म. हा, हा.
मग त्याच्या 10 रुपयात खत इकडे मी इकडे यासाठी पैसे लागते म्हणून.
हं, हं.
आणि पुढं महिन्यात दोन माझं पुण्याला एक पुतणे आहे, चुलत पुतण्या, आनंदा निवृत्ती जाधव म्हणून.
हं, हं. हं.
मग ते आले गावाला आल्यानंतर मग आता तिकडे यायचं त्याच्याबरोबर आम्हाला. मला काय माहिती आहे इकडल्या भागातलं, पुणे जिल्ह्यातलं कुठं जायचं कुणीकडे यायचं.
हां, हां. काय काय काहीच नाही.
आणि शिरूरला होते माझी मावस सासरी, आमच्या मंडळीची मावशी, विठ्ठलराव देवबा अवचार म्हणून, ते खादी ग्राम उद्योगमध्ये सर्व्हिस होती शिरूरला.
हं, हं. हं, शिरूरला.
मग शेवटी आता आधार कुठं पाहिजेच ना, यायचं मग डायरेक्ट कसं येता येईल.
बरोबर ना.
मग त्या आधाराने मी थोडं शिरूरला 67 साली आलो.
शोधतोच ना माणूस. आले.
मग त्या टायमाला मी खोली घेतली 5 रुपये भाड्याची.
हं.
भाडे किती?
5.
5 रुपये, मुंबई बाजार, शिरूर सारख्या ठिकाणी.
हां, मग
पण साधी खोली आपली उगं.
राहण्यासाठी एकट्या.
हा, तिथं आम्ही काही दिवस त्याचं खोलीत काढले, वर्ष 2 वर्ष त्या काय.
हं, हं.
मग ते काढत असताना मग ते 60 रुपये पगाराला नोकरी केली. पण त्या टायमाला स्वस्ताही बी होती हो.
हो, तेवढंच भागायचं.
60 रुपये आमचं कुटुंब भागायचं.
हं. शिल्लक पण राहायचं.
आणि 22/6/70ला माझी मोठी मुलगी झाली, आता एक्सपायर झालेली, अटॅक अटॅकमुळे गेली.
हां, हां. हां, हो, हो. माहिती आहे.
22/6/70चा जन्म आणि मला वाटतं 73चा सतीचा जन्म तो.
हं, हं. हो, तेवढंच भागायचं.
60 रुपये आमचं कुटुंब भागायचं.
हं. शिल्लक पण राहायचं.
आणि 22/6/70ला माझी मोठी मुलगी झाली, आता एक्सपायर झालेली, अटॅक अटॅकमुळे गेली.
हां, हां. हां, हो, हो. माहिती आहे.
22/6/70चा जन्म आणि मला वाटतं 73चा सतीचा जन्म आणि 75चा का ते 1970 साली बाजार समितीत मी नोकरी लागलो.
हं, हं. हं. असताना. हं.
लागण्याचा पद्धत अशी, त्या टायमाला कसं होतं विकास, जुने लोक मन मिळावू आणि साथ देणारे, हा पर जिल्ह्यातला आहे, हा असा आहे तसा असे म्हणणारे लोक.
हं. चालेल. हां, नाही असला काय प्रकार नव्हता.
आता झाला सगळा चिवडा.
हा, बरोबर.
मग त्या टायमाला 70 साली नोकरीनंतर पुढं वर्ष का 6 महिन्यांनी रावसाहेब पवार तिथं चेअरमन झाले.
हं, बस.
रावसाहेब दादा पवार, घोडगंगाचे माजी चेअरमन, माजी संस्थापक अध्यक्ष, माजी आमदार, 1962ला ते आमदार झाले.
घोडगंगाचे पहिले चेअरमन. हं. हं. बरोबर आहे, माहिती आहे मला. हां.
सूर्यकांत भैयाला पाडून, काय ते तो श्यामकांत मोरेला पाडून.
मोठं मोठं पक्ष. हां.
मला त्या टायमापासून दादांनी मला सहकार्य भरपूर केलं.
हं.
दादांच्या काळात मला दादांनी मार्केट कमिटीत सगळ्या गोष्टी सहकार्य केलं.
हं, हं.
70 संपत संपत येत असताना मी आजारी पडलो टायफॉइडने 6 महिने घरी.
हं.
तर आमच्याकडे भोगाडे, रामकृष्ण भोगाडे म्हणून शिपाई होता.
हं.
माझी शिपाईची पोस्ट, पण मला पिऊन म्हणून डायरेक्ट परमिशन दिलं त्यांनी त्या टायमाला. दादाच्या काय, दादानी मला स्केलवर घेतलं, पगार वाढले.
हं. पगार वाढ.
दादानी मला वडिलासारखं सांभाळलं. रावसाहेब बाबूराव पवार, त्याच्या वडिलाचं नाव बाबूराव होतं.
पगार. हं, हं.
अशोकराव आमदार त्या टायमाला हे लहान होते, 12वीला शिकायला यार्डामध्ये संध्याकाळी अभ्यासाला यायचे दादा बरोबर.
नाही. हं, हं.
माझी त्यांची म्हणजे आता जे कुठे गाठ पडली एक सेकंड कोणा गाडी उभी करणार, म्हणजे इतकी दादांची माझी वडिलापेक्षा मला दादाने सांभाळलं जास्त.
हं. मग तेवढे तुमचे हे होते.
माझ्या वडिलापेक्षा रावसाहेब पण जास्त मला सांभाळलं.
हं.
रेगोरोपला मार्केट कमिटीत लावलं, कुठं कुठं नंतर तळ्यामध्ये, तळ्यात सुद्धा मला सहकार्य केलं कुठं लागलं त्या ठिकाणी.
मग काही अडचणी असेल, काय असेल सोडवायला.
अडचणी मला 6 महिने पगार मला घरी पाडत होते मी आजारी असताना.
बा.
अजून काय सहकार्य करायचं?
कोण करते सांगा ना.
काय सहकार्य करायचं?
इतकं म्हणजे आणि प्रत्येकाचा मनुष्य आहे.
हम्म.
का प्रॉपर तालुक्याला जिल्ह्यातला बी नाही, पण त्या टायमाला ते लोक पाहते. मग त्या टायमाचे शिरूरचे जुनी मंडळी रशीबा धाडीवाल, सय्यद खान पठाण, माझ्या मुलीचं काम सय्यद खान पठाणने केलं.
हम्म. हम्म. हम्म.
फक्त आमचे संचालक होते सम्मन.
हा, आता तुम्ही रोजचे तिथं.
हा, नंतर मग रशीभाऊ धाडीवाल, नंतर किशन शेठ बारमेचा, रावसाहेब दादा, काशीनाथ दंडवते, अर्जुनराव शेट्टी असायचे केंदूरचे, या लोकांनी मग त्या शिरूरला असताना फार सहकार्य केलं.
हम्म. हम्म.
नंतर काय दिवस परांडे काका शिरूर तिथं बंगला आहे छत्रपती सोसायटीमध्ये, ते असायचे.
हम्म. हम्म.
तर परांडे माझं संपूर्ण जीवन माहिती आहे.
<laughs> काकांना.
सूर्यकांत परांडे काकाला माझं संपूर्ण जीवन माहिती आहे.
हम्म.
तिथून मला वाटतं 78-79ची माहिती तळेगावला बदली आली.
हम्म. शिरूर.
मग सगळं कुटुंब पोरं बिरं सगळं आम्ही इकडं आलो.
हम्म.
मग तळेगावला आमच्या तिन्ही मुलाचं शिक्षण तळेगाव झालं 10वीपर्यंत.
हम्म.
मुलगी 10वीला पास झाली तळेगावला. सुभाष, तेव्हा सुभाष विद्या मंदिर होता, आता रायकुमार बी गुजर अमुक तमुक आहे.
हा, म्हणजे गावामध्ये होते.
हा, तर त्या टायमाला ती 10वी तिथं सुटली. त्या टायमाला 66-70% त्याला मार्क होते आणि मेरिट लागलं तर 63चं, पण तिचा नंबर DEdचा लागला.
हम्म.
लागल्यामध्ये सेवा सदनला माझी परिस्थिती नाजूक हो, पण तशा काळात असला त्या स्वतःच्या काळात त्या खर्च ते सगळं बरोबर कसं करून आटोक्यात यायचं. 2 वर्षांनी DEdला शिरूर पुण्याला काढले सेवा सदनला लक्ष्मी चौक.
हम्म. हम्म.
मग 70 नंतर मला वाटतंय, आणि मला तळेगावला सुद्धा सहकार्य कोणी कोणी केलं मला सांगतो. दत्तू आणि ढमढेरे माझे जीवलग म्हणजे रावसाहेब पवार त्यांनी सहकार्य केलं.
हा, अलीकडचे. हम्म.
किस्म भुजबळ समाजाचं कुठले असू द्या पण सहकार्य भरपूर.
हम्म. हम्म. माणूस म्हणून जवळ केलं तुम्हाला.
अरविंद ढमढेरे ठीक आहे, आता बघा राजकारणाची होती ते आपण डोक्यात यायचे नाही.
हम्म. ते नाही त्याचं ते आपण ते नाही आपल्याला ज्यांनी सहकार्य केलं ते त्यांचं नाव काढणार ना आपण.
हा, पण त्यांनी सुद्धा आपल्याला भरपूर भरपूर सहकार्य आणि जास्त सहकार्य केलं असेल कोण रामकृष्ण आबा ढमढेरे.
हम्म.
मला ते माडीला माडी येऊन जेवायला बसायचे किंवा कुठं काय सल्ला द्यायचे कमी जास्त अमकं जीवनामध्ये असं तसं.
हम्म. असं करा.
मला भरपूर लोकांनी तळेगावला सहकार्य केलं. तळेगावला मी 16 वर्ष खरं काढायचं कारण म्हणजे मला माळी समाज, आपला मराठा समाज सगळे हे असल्यामुळे सगळ्यात मिसळून राहिल्यामुळं मला कुठंच, आणि विशेष म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये मी व्यापाऱ्याकडून एक रुपया कमवलं नाही.
हम्म.
मला व्यापारी मग हप्ते या म्हणायचे 1000 2000 महिना, तेव्हा अशा पद्धतीने रुपयाने झाले.
हम्म.
शेतकऱ्याच्या रुपयाने, व्यापाऱ्याच्या रुपयाने रुबाबशी नोकरी केली, रुबाबशी आयुष्य जगलं, रुबाबशीर.
पण त्याचं फळ मिळालं ना आता.
त्याचं फळ मला माझ्या मुलाच्या माध्यमातून मिळालं.
मग रूपाने मिळालं. मिळालं मग
माझ्या मुलाने मला माझ्या परिस्थितीच्या मानाने शिक्षण घेतले, शिक्षण चांगले घेतले.
घेतलं तर स्वतः जीवावर उभं राहिलं, उच्च शिक्षित झालं, मग
मोठा मुलगा इंजिनियर झाला, धाकटा पण ग्रॅज्युएट झाला, नंतर मुलगी DEd झाली, सगळे जिकडे तिकडे आपल्या पायावर उभं राहिले.
अजून काय पाहिजे?
लग्न काय केलं 1988ला मला तळेगावला एक गोसाई तलाठी होते,
हम्म.
आणि ते पंचायत त्यांचं ऑफिस होतं. आणि मी वसुलीहून खालून आलो ना, निघतो यार्डामध्ये. मला त्यांनी हाक मारली, जाधव साहेब इकडे काम म्हणलं. माझी पोस्ट लहान जरी असली तर माझं कर्तृत्व भरपूर होतं.
होतं होतं.
सुप्रजिनी शेवटपर्यंत सुप्रजिनी केली, शेवटपर्यंत.
तुमची त्यावेळची ओळखच नाही, जाधव साहेब जाधव साहेब म्हणून सगळ्यांची ओळखच होती ना.
हा, शेवटपर्यंत सुप्रजिनी केली मी, शेवटपर्यंत. हा, हो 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 हो.
शिक्रापूर आले तरी त्याच ओळखीवर आले ना तुम्ही.
मग ती 87ला मला वाटतं तळेगावला असतानाच ती विठ्ठलवाडीची बैलजोडीच्या गोसावी तळारी का म्हणले, साहेब ह्या विठ्ठलवाडीच्या लोक माझ्या एक तिकीट दिले 10, 15, 16 दिलेत, तुम्ही एक न्या म्हणले. अहो साहेब माझा दादा माझं पैसे दिले, म्हणलं कशा जात तुम्ही, राजा मला सावकार द्या म्हणले, पैसे राहू दे जा. त्यांनी तिकीट दिलं, ते मला काय राहते बॅग म्हणून ठेवलं घरात आपलं, कपाडा ठेवलं का बॅग उठवली मला आठवत नाही.
हम्म.
आणि ते पुढं वर्षाने का 6 महिने तिचं रिझल्ट हे होतं, निकाल ड्रॉचा.
निकाल होता. ड्रॉ ड्रॉ.
आणि त्या टायमाला पुणे जिल्ह्यात पहिला ड्रॉ विठ्ठलवाडीचा.
विठ्ठलवाडी.
ड्रॉ म्हणजे काय आम्हाला माहितीच नव्हतं.
तपासच नाही.
आणि मग नेमका आम्ही वसुलीला बाजारात गेलेलो असाई, मला जानेवारी महिना होता बघा 87चा असं माझ्या अंदाजाने.
हम्म.
मला बाजार गेला आम्ही वसुला मला 11:30 12 वाजले आणि 1 वाजता पांडुरंग बापूराव ढमढेरे तिकडून आले ओरडत गाडीवर. आणि ते बाजार आले म्हणजे जाधव साहेब तुम्हाला 2 नंबरचं बक्षीस लागले म्हणजे. 15 दिवस मी ते बैल सांभाळले.
हम्म.
मार्केट यार्डामध्ये बांधायचं, हौदात देवायचं, हौदाला पाणी बांधायचं, बाजारातून वैरून आणून टाकायची, संध्याकाळी पिठाचं गव्हाच्या पिठाचं कणिक म्हणून चारायचं त्यांना. 15 दिवस सांभाळले.
15 दिवस सांभाळले तुम्ही.
आणि गाव खालच्या बाजार मैदानात ते मागासवरील लोक सगळे आलेच, हलग्या बिलग्या ती सगळे वाजवीत, भाजेवाले वगैरे.
हम्म.
ही शेतून जी मिरवणूक काढली आपल्या घरापर्यंत, वरच्या चौकापर्यंत, सगळ्या रस्त्याने मारवडे बिरोडे आपण इकडे सगळे बघायची. आले मग घरापुढे आणण्याचा पूजा बिजा केली त्यांची, गोट्यात बांधले विठ्ठलच्या, आमच्या घराबाहेरचा गोटा होता पलीकडे, बांधले, पूजा बिजा केली, पण सांभाळले पहिलं.
हम्म.
सांभाळल्यानंतर मग शिरून आमच्या त्या साहेबाला तर माहिती होतं. मग ते केंदूरचे अर्जुन सखाराम भेट आहे आमच्या, माझे चांगले संबंध दादाचे जे असल्यामुळं.
हम्म.
मग ते डोकले साहेबाला घेऊन आले तळेगावला गाडी घेऊन सकाळी 7, 8:30ला.
हम्म.
बघितले, म्हणले काय बोलले नाही काय नाही, किंमत केली नाही काय नाही. 11,000 चेक दिला आणि 700 का 500 दे माझ्याजवळ, केंद्राला पहिलं पाठवून द्या म्हणले, कायच कर म्हणून.
बरोबर. हम्म.
मग ते बघून जात होतो तळेगावचा महाराव, त्याचा टेम्पो त्या टायमाला, त्या 250 का 300 ते टेम्पो ठरवला, केंद्राला घेऊन ते बैलच गेलो.
हम्म.
तिथले लोक माझं स्वागत करायला केंदूरचे, आणि तिथले नादिक लोक केंदूरचे बैलगाडीवाले.
हा हा, बैलगाड्याला पहिल्यापासून
मग ते आले ते भाजेवाले घेऊन, हळदीचे 2 कट्टे बिट्टे घेऊन मिरवणूक काढले गावात. 5 वाजे.
घडलेले एखादा किस्सा.
शेतकऱ्याबरोबर माझे इतके संबंध ना, जबरदस्त संबंध, लय जीव आपल्या शेतकऱ्याचा.
हम्म. हम्म. हा ना.
कुठं गेलं बघा, आज त्या टायमात तालुक्यात 82 गाव होते बघा, आता वाढले असतील.
हम्म, हम्म.
माझ्या काळात 82 गाव तालुक्यात होते. सायकली प्रवास केला मी, गणेगाव, पाबळ बिबळ ही सगळी खेडेगावं, लायसन्स वसुलीला किराणा दुकानाकडे जायचं, दिवसभर तिकडे वसूल करायची.
हा, मग तुम्हाला संपर्क जास्तच यायचा ना.
शिरूरला असताना मी फार अगोदर खाजगी कामाला असताना मी शिरूर इंजिनियर्स म्हणून बारणे होती गंगाराम तुकाराम बारणे.
हम्म, हम्म.
त्या पंपावर निघालो, तिथं होतो मी एक वर्ष 6 महिने.
हम्म, हम्म.
एका 70 साईड लागलो ना, तिथे 69 तिकडं लागलो.
हम्म.
तर त्याच्यात मी उधारी वसुलीला वडगाव रसायला जातो सायकलीवर.
बाप.
तो गाड्या कुठल्या तिकडं निघो, जवळा, श्रीगोंदा, वांगदरी, आप्पासाहेब नागवडे या आमदाराचे भाऊ, त्याच्या घरी गेलो मी सायकलीवर.
हा. हम्म. आणि त्यावेळेस पगार किती असणार आहे त्यावेळेस?
पगार काय ते तो तिकडं पाच नाही, मी इकडे नोकरीला होतो ना, मग त्याच्याकडून 5% काय शेकडा मिळतो तुम्हाला.
हां. नाही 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 नाही, मार्केट यार्डात लागले त्यानंतर पगार
मार्केटात 70 साई लागलो मी 250 रुपयाला, नाही 80 रुपयाला, आणि पुढं 250 रुपये स्केल लागला मला.
80 रुपये. हा, मग नंतर
नंतर वाढले वाढल्यानंतर वाढत पगार. शेवट माझी नोकरी 6,000वर सुटली. 31/5/2005ला रिटायर झालो 6,000वर.
रिटायर झालं तेव्हा. हा.
मग 6,000 मी जीवन काळ कसा काढला असेल.
तेच मला तेच म्हणायचं की ह्या एवढ्याशा पगारात तुम्ही मुलांचं उच्च शिक्षण करून सगळं जागेवर सगळ्यांना ठेवलं.
हा, परंतु एवढे नंतर मला मार्केट कमिटीचा इतकं लोकांनी बाबुराव पाचरे 8, 8.5 वर्षांना भरपूर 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 सहकार्य केलं.
हा, बरोबर. शेवट म्हणजे तुमच्या रिटायरमेंटच्या शेवटच्या काळात असतील ते.
बाबुराव पाचरे भरपूर. त्यांनी अख्ख्या महाराष्ट्रात दौरा करला, अभ्यास दौरा म्हणून संचालक मंडळाचा, तर त्यात मला घेतले त्यांच्या दौऱ्यात, आणि सचिव आम्ही दोघंच, दुसरे टापचे लोक नव्हते का, सचिव आणि मी.
हम्म. हम्म. <laughs>
त्या दौरा झाल्यानंतर इथं आल्यानंतर त्यांनी संचालक मंडळाला कशात कुठल्या कशातही हिशेबावर त्यांनी 5-5 ग्रॅमच्या अंगठ्या केल्या बाबुराव पाचरेंनी, आणि त्यात मलाही केली, ढोकले साहेबांनी केली.
हम्म.
तो आम्ही तळ्याकडे होतो, दत्ताना डमडेने तळ्यावरती अंगठी घेऊन आले, जाधव साहेब तुमची अंगठी चेअरमन साहेबांनी दिली.
हम्म. पुतणे किती आहे तुम्हाला?
आता पुतणे भावा मी 6 जण, 6 जणांपैकी 5 जण भाऊ वारले, आता मी सध्या हयात आहे.
भाऊ किती? हा. हम्म, हम्म. एक तुम्ही आता
मग आता प्रत्येक कार्यक्रमाला मला पोरवले मग जावं लागतंय.
हम्म, हम्म.
आता परवा मी सुपारीच्या कार्यक्रमाला नेले इथून गाडी घेऊन, म्हणजे जावंच लागलं ना.
तर ज्येष्ठ या नात्याने तुम्हाला मान सन्मान सगळा तुम्हाला घ्यावाच लागतो.
मग आता आमच्या 2 भावाचे लग्न झाले होते, मग राहिले 4 जण भाऊ.
हम्म.
तर एका भावाला 3 मुलीचे, त्याला मुलगा नाही.
हम्म. हम्म.
एका भावाला 2-3 मुलं आणि 2 मुली, एका भावाला 4 मुली 2 मुलं. असा परिवार काय मुंबईला आहेत काय गावाकडे आहेत काय आपले आपले धंदे करतात आणि सगळे पोरं व्यवस्थित आहेत.
आता मुलांची शिक्षण झाली, झाली, नोकरीत व्यवसायात सगळी मोठी झाली आता.
आता मुलाचे उच्च शिक्षण झाले, सतीश इंजिनियर झाला. आणि नातू माझा म्हणजे ऋषिकेश सतीश जाधव 21 वर्षात तो सीए झाला.
हा. बाप, मानायला पाहिजे त्याला.
21 वर्षात. आता त्याचं मला वय माझ्या माहितीप्रमाणे आता 2024 चालले ना.
थांबू इथंच. यानंतर आता तुमच्या कुटुंबातील जे सदस्य असतील सगळ्यांचा आपण एक व्हिडिओ क्लिप घेऊ तुमचं, आणि त्याच्यानंतर पूर्णविराम देऊ आणि संध्याकाळी किंवा उद्या सकाळी एक वृक्षारोपणाचा कार्यक्रम करू तुमच्या हस्ते आणि ह्या कार्यक्रमाची सांगता करू.
हो, चालतंय चालतंय चालतंय.
चला, नमस्कार.